Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून चार जणांच्या टोळक्याने एका तरुणाला लाथा बुक्क्यांनी मारहाण करून डोक्यात तलवारीने वार करून जखमी केल्याची घटना घडली आहे. ही घटना गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी मध्यरात्री एकच्या सुमारास बिबवेवाडी येथील गंगाधाम रोडवर घडली. या प्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. रोहित उर्फ बाळ्या सुनील थोरात, वयवर्ष एकोणीस, राहणार लोहिया नगर, सी पी गंजपेठ, पुणे यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आफ्रिदी हुसेन शेख, राहणार काकडे वस्ती, कोंढवा, एजाज शेख, राहणार लोहिया नगर, पुणे यांना अटक केली आहे. तर सादिक शेख, राहणार लोहिया नगर, पुणे, उमेश भंडारी, राहणार काकडे वस्ती, कोंढवा यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात, तीनशे एक्केचाळीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीससह महाराष्ट्र पोलीस कायदा, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी आफ्रिदी शेख हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खडक पोलीस ठाण्यात तीन गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचा भाऊ आणि आरोपी यांच्यात पूर्वी वाद झाले होते. त्यामुळे जखमी रोहितच्या भावाने आरोपींविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. याचा राग आरोपींच्या मनात होता. गुरुवारी मध्यरात्री एकच्या सुमारास रोहित त्याच्या दुचाकी गाडीवरून गंगाधाम रोडवरून मार्केट यार्डकडे जात होता. यावेळी आरोपींनी त्याची दुचाकी अडवली. तुझ्या नावाने माझ्या विरोधात पोलिसात तक्रार का दिली, असं म्हणून आरोपीने धारदार तलवारीने रोहितच्या डोक्यात वार केला. तसेच इतर आरोपींना दगड बाटलीने डोक्यात मारून रोहित याला गंभीर जखमी केले. रोहित याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करून आरोपी म्हणून तिथून पसार झाले. रोहित याने दिलेल्या तक्रारीवरून बिबवेवाडी पोलिसांनी चार जणांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.